नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 13 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. मित्रांनो, आज दररोज आपले 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे 13 जूनचे महत्वाचे करंट अफेअर्स. ठीक आहे, कालचा प्रश्न होता 2025च्या आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये एकूण पदतालिकेत भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक दुसरा आहे, लक्षात ठेवा, आणि पहिला चीनचा आहे, लक्षात ठेवा. भारताचा कितवा आहे? दुसरा क्रमांक आहे. पुढे आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिला variable speed pump storage plant कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? मित्र हो, प्रश्न काय विचारलाय? भारतातील पहिला, ठीक आहे, variable speed pump storage plant कोणत्या ठिकाणी सुरू झाला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर मित्र हो, याचं उत्तर आहे उत्तराखंडमध्ये सुरू झालेला आहे. 250 मेगावॅट क्षमतेच्या युनिटचं व्यावसायिक ऑपरेशन सुरू झाले. लक्षात ठेवा की उत्तराखंड सर्वात मोठा पहिला variable speed pump storage plant सुरू होणार झालेला आहे. तर तो 250 युनिटचा आहे, एकूण क्षमता 1000 मेगावॅटचा आहे. तर पहिल्यांदा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पहिले 250 मेगावॅटचा त्यांनी सुरू केलाय. हे संयंत्र अतिरिक्त वीज वापरून पाणी वापराच्या जलाशयात पंप करून ऊर्जा साठवते आणि नंतर जास्त मागणी असताना वीज निर्मितीसाठी ते सोडतं. म्हणजे काय करतं की पाणी पूर्ण जलाशयात पंप करून ऊर्जा साठवतं आणि त्यानंतर काय करतं, पाणी ते मागणी जर जेव्हा वाढते वीजची तेव्हा ती पुरवली जाते. खूप सुंदर प्लांट आहे, लक्षात ठेवा, उत्तराखंड राज्याने सुरू केलेला आहे. दुसरा प्रश्न, अलीकडे PSA महिला challenger player of the season पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? मित्र हो, असा प्रश्न आपल्याला विचारलाय, लक्षात ठेवा की PSA महिला challenger player of the season पुरस्कार कोणी जिंकला आहे? याचं उत्तर आहे अनाहत सिंग यांनी जिंकलेला आहे. कोण मित्रांनो? अनाहत सिंग यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, हे ऍक्च्युली PSA challenger पाहायला गेलं स्क्वॅश पट्टून दिला जातो. भारताची स्क्वॅशपटू अनाहत सिंगने आंतरराष्ट्रीय स्तरावर नवीन उंची गाठत 2025च्या PSA पुरस्कारामध्ये 2 प्रतिष्ठित पुरस्कार जिंकले. किती जिंकले? 2 जिंकले, है ना. 17 वर्षीय खेळाडूला महिला चॅलेंजर प्लेअर ऑफ the सीझनचा पुरस्कार देण्यात आला. इजिप्तच्या अमिना ऑफ्रीसह संयुक्तपणे महिला यंग प्लेअर ऑफ the सीझनचा पुरस्कार मिळाला. मित्रो, नीट पॉईंट महत्वाचा आहे की actually challenger player of the season हा एक पुरस्कार अनाहत सिंगला मिळाला आणि प्लस की खूप पॉईंट महत्वाचा आहे का, यंग महिला म्हणून सुद्धा पुरस्कार मिळाला. कोणाकोणाला? इजिप्तच्या अमिता आणि प्लस मित्रांनो अनाहत सिंग या दोघांना, म्हणजे 2 टोटल प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले. एक challenger player of the season पुरस्कार मिळाला आपल्या अनाहत सिंगला आणि दुसरा काय मित्रांनो, महिला यंग प्लेअर ऑफ the सीझनचा पुरस्कार मिळाला. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तिसरा, प्रियंका गोस्वामीने अलीकडे ऑस्ट्रेलियन रेस वॉकिंग हा मित्रो चॅम्पियनशिप मध्ये कोणते पदक जिंकले? प्रश्न खूप सुंदर आहे. प्रश्न काय विचारले आपण <coughs> माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
ठीक आहे. तर म्हणजे जे रेस वॉकिंग असते, म्हणजे रनिंग नाही, वॉकिंग नस असते, लक्षात ठेवा. इथे आपल्या प्रियंका गोस्वामी यांना गोल्ड मेडल मिळालेला आहे. इन्सब्रुक येथे झालेल्या ऑस्ट्रेलियन रेस वॉकिंग चॅम्पियनशिपमध्ये भारतीय रेस वॉकर्सनी उत्कृष्ट कामगिरी केली. प्रियंका गोस्वामीने महिलाच्या 10 किलोमीटर रेस वॉकमध्ये 47.54 वेळेसह सुवर्ण पदक जिंकले. लक्षात ठेवा, 10 किलोमीटरची होती, 47.54 मिनिटं त्यांनी पूर्ण केलं आहे आणि त्यांनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे प्रियंका गोस्वामी. चौथा, रुद्र प्रकल्प राबवणारे कोणते राज्य देशात पहिले राज्य ठरलेले आहे? मित्र हो, खूप पॉईंट महत्वाचा आहे आपल्यासाठी. महाराष्ट्रात जे एक्झाम होते त्यासाठी रुद्र प्रकल्प तर ते महाराष्ट्रामध्ये राबवलेला आहे. काय आहे की याचे टार्गेट काय, तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे असा. ठीक आहे. उद्दिष्ट काय? सिरियल किलर आणि बलात्कारासारख्या गुन्हेगारांच्या मानसिकतेचा अभ्यास करण्यासाठी रुद्र प्रकल्प राबवणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र ठरलेले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेने झाले. मॉडेल अमेरिकेच्या FBI धर्तीवरती आहे. प्रथम राज्य महाराष्ट्र भारतामध्ये अशा संशोधनासाठी. आणि संशोधन ठिकाण कुठे कुठे मित्रांनो? अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये, नागपूर कारागृहात आहे का, कोल्हापूर आहे, नाशिक आहे, मुंबई आहे आणि पुण्यात आहे. माहिती असावं, अमरावती, नागपूर कारागृह, कोल्हापूर, नाशिक, मुंबई, पुणे या ठिकाणी आहे. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, अलीकडेच मालदीवचे जागतिक ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहे? तर कॅटरीना कैफ या हिरोईन ज्या आहेत, या अभिनेत्री जे आहेत ते बनलेले आहेत मालदीव जागतिक ब्रँड अँबॅसेडर. तर काय आहे मालदीवमध्ये ते आपण डिटेल पाहूया. Maldives Marketing and Public Relation Corporation Bollywood superstar Katrina कैफला Sunny side of लाईफसाठी नवीन जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले. बॉलिवूड अभिनेत्री कॅटरीना कैफची मालदीवची नवीन जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, मालदीवची जागतिक ब्रँड अँबॅसेडर झालेल्या आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, 2026 मध्ये ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाईल? तर लक्षात ठेवा, कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्र, कारण की असा सुद्धा प्रश्न येतो. तो देश म्हणजे आपला देश भारतात होणार आहे. 25 कुठे झाली? कॅनडामध्ये झाली. आणि आता 26 कुठे होणार आहे? भारतात. इतर काही परिषदा बघूया आपण. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारामध्ये होत आहे. आपण हे काल प्रश्न पाहिलेले आहे. कोप 33 28 भारतात होणार आहे. 150वी आंतर संसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तान. जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद नवी दिल्ली. आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया सिंगापूर. समावेशक भारत शिखर परिषद नवी दिल्ली. Gulf Information Security Expo and Conference 25 दुबईमध्ये होत आहे मित्रांनो.
इंडिया 6G 25 तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्ली. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 25 रॉटरडॅम नेदरलँडमध्ये. आणि 51वी वार्षिक G7 शिखर परिषद कुठे झाली? आताच पाहिलं कॅनडामध्ये. आणि भारतात कितवी होणार आहे मित्र हो? 52वी होणार आहे. कुठे होणार आहे भारतात? लक्षात ठेवा, 26 मध्ये होणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, आपण पाहतोय सातवा प्रश्न. अलीकडे थायलंडचा राष्ट्रीय पक्षी सियामीज फायबर बँक पहिल्यांदा कोणत्या भारतीय राज्यात दिसला असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारलाय. तर याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्यात सापडलेला आहे. थायलंडचा राष्ट्रीय पक्षी सियामीज फायरबॅक पहिल्यांदाच उत्तराखंडमधील राणीखेतच्या जंगलात दिसला. आणि याचं वैज्ञानिक नाव काय? लुफोरा डायर्डी, लक्षात ठेवा. ओके, चला आठवा प्रश्न. नेशन्स लीग 25 चॅम्पियनशिप विजेतेपद कोणी जिंकले आहे? नेशन्स लीगचं चॅम्पियनशिप कोणी जिंकलेलं आहे? आपल्या सिंपलचा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे पोर्तुगालने जिंकलेलं आहे. नववा प्रश्न, कोणते राज्य सरकार 1 ऑक्टोबर पासून जिओ टॅग केलेले 13 अंकी इन्फ्रा ID सुरू करणार आहे? तर लक्षात ठेवा, जिओ टॅग केलेले 13 अंकी इन्फ्रा ID सुरू करणार आहे, तर ते आपलं राज्य महाराष्ट्र राज्य सुरू करणार आहे. थोडी डिटेल पाहूया आपण. महाराष्ट्र 1 ऑक्टोबर पासून जिओ टॅग केलेले 13 अंकी इन्फ्रा ID launch करणार आहे. महाराष्ट्र सरकार 1 ऑक्टोबर 25 पासून प्रत्येक पायाभूत विकास प्रकल्पासाठी युनिक ID देणे सुरू करेल. महाराष्ट्र सरकारने खरीप हंगामापूर्वी महाविस्तार ॲप लॉन्च केले. काही महाराष्ट्राचे काही पॉईंट्स आहेत ते पाहूया. महाराष्ट्रात पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी मूलभूत लष्करी प्रशिक्षण सुरू केले जाईल. लॉजिस्टिक पार्कसाठी महाराष्ट्राचा ब्लॅक स्टोनची करार. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र झुडपे असलेली जंगले वनजमीन म्हणून घोषित केली. 25च्या केअर एज स्टेट रँकिंगमध्ये महाराष्ट्र अव्वल. महाराष्ट्र सरकारने कृत्रिम वाळूच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी धोरण सुरू केले. महाराष्ट्र सरकारने गुलाबी ई रिक्षा योजना सुरू केली. 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 25 मध्ये महाराष्ट्र पदतालिकेत अव्वल आहे, लक्षात ठेवा. आणि जे बीच गेम आहे ना युवामध्ये, तो दुसरा आहे महाराष्ट्र, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दहावा प्रश्न, कोणत्या राज्याने सीमा पर्यटन उपक्रम सुरू केला आहे? सीमा पर्यटन उपक्रम जर पाहिला गेला, हिमाचल प्रदेश राज्याने सुरू केला आहे. थोडी डिटेल पाहूया आपण. महाराष्ट्र प्रदेश सरकारने केंद्र सरकारसोबत मिळून दुर्गम सीमावर्ती भागात समावेशक विकासाला पाठिंबा देण्यासाठी विकसित केलेल्या आहे. भारत चीन सीमेजवळ आदिवासी भागात पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी सीमा पर्यटन उपक्रम सुरू केला आहे. बघा, हिमाचल प्रदेश राज्य स्थापना 25 जानेवारी 1971. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सिंग सुक्खू, राज्यपाल, इथं राज्यपाल पाहिजे लक्षात ठेवा, शिव प्रताप शुक्ल आणि राजधानी काय आहे? शिमला, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 11वा, अलीकडे कोणता देश इराणमध्ये 8 अणुऊर्जा प्रकल्प बांधणार आहे? तर आपला मित्रराष्ट्र रशिया बांधणार आहे. राजधानी मॉस्को, चलन रशियन रुबल, राष्ट्र अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, लक्षात ठेवा.
12वा प्रश्न, ICC hall of fame मध्ये सामील होणारा सना मीर या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला क्रिकेटपटू ठरल्या आहेत? ठीक आहे, ठरल्या आहेत, जरा इथं चुकलंय मित्रांनो लक्षात ठेवा, तर ठरल्या आहेत आपल्याला असं पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. तर त्या पाकिस्तानच्या आहेत, पहिली महिला आहे, लक्षात ठेवा. कितवी आहे? पहिली महिला आहे सना मीर. 13वा, पुदुचेरी केंद्रशासित प्रदेश राष्ट्रीय ई विधान अर्जमध्ये सामील होणार देशातील टिंबटिंबवा विधिमंडळ बनला आहे. तर लक्षात ठेवा, कितवा विचारलाय तर तो 29वा विधिमंडळ बनलेला आहे. 28वा कोण आहे मित्रांनो? दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे. नेवा केंद्रीय संसदीय कामकाज मंत्रालयाच्या हा 100% केंद्रीय निधी असलेला प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश देशात कागदविरहित आणि डिजिटल कायदे प्रक्रिया तयार करणे हा आहे. 22 मध्ये नागालँड विधानसभा राष्ट्रीय ई विधान अर्ज लागू करणारी पहिली राज्य विधानसभा बनली. फर्स्ट पाहायला गेलं तर नागालँड आहे मित्र हो, आणि आता 29वी म्हटलं तर पुदुचेरी आहे, आणि 28वी म्हटलं तर लक्षात ठेवा दिल्ली आहे. 14वा प्रश्न, केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निधी लिमिटेडच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या कितव्या बैठकीचे अध्यक्षस्थान घेतले, म्हणजे किंवा अध्यक्षस्थान भूषवले असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. तर आपण पाहायला गेलं तर ते 6वं होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. 15वा प्रश्न, FIH junior महिला विश्वचषक 25 कोणत्या देशात होणार आहे असा सिंपलसा प्रश्न विचारलेला आहे, तर तो चिली देशामध्ये होणार आहे. नेक्स्ट 16वा, ऑपरेशन स्पायडर वेब कोणत्या देशाने सुरू केले होते? युक्रेनने सुरू केले होते, लक्षात ठेवा. 17वा, उत्तराखंड राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? तर सुपर 100 कार्यक्रम सुरू केला आहे. 18वा प्रश्न, 16व्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली असा सिंपलसा एक प्रश्न विचारलाय, आपल्याला तोही माहित पाहिजे. टी रविशंकर यांची नियुक्ती केलेली आहे 16व्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी. नेक्स्ट 19वा, प्रख्यात लेखिका सारा जोसेफ 2024चा कोणता राज्यातील मातृभूमी साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे त्यांना? तर ते तमिळनाडू राज्याचा हा पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. प्रख्यात लेखिका सारा जोसेफ यांना जाहीर झाला मातृभूमी साहित्य पुरस्कार. 20वा, 28वी नॅशनल ई गव्हर्नन्स परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे विशाखापट्टणममध्ये आयोजित करण्यात आली होती. पुढं आजचा प्रश्न सर्वांसाठी महत्वाचा, भारतीय खत संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
ऑप्शन एस अनिल सूद, विनोद मल्होत्रा, शैलेश सी मेहता, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. उत्तर बरोबर असू दे, उत्तर चुकीचे असू दे, उत्तर देत जा मित्र हो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि आपल्याला समजत जाईल आणि आपला स्वतःचा एक कॉन्फिडन्स वाढत जाईल. मित्र हो, मी दररोज घेण्याचा एकमेव उद्देश की प्रत्येकाला आपण रोजचे 20 प्रश्न आणि आजचा प्रश्न पाहिला आणि कालचा प्रश्न पाहिला तर रोजचे 22 प्रश्न होतात. मी सोमवार ते शनिवार पूर्णपणे व्हिडिओ चालवत असतो मित्रांनो. आणि खासियत काय की रोजचे 20 प्रश्न पाहायला गेलं तर टोटली आठवड्याचे होतात 120 संग 20 असे म्हणजे 120 प्रश्न होतात आणि प्लस 6 असे 126 आठवड्याचे होतात. आणि वीकली मी परिपूर्ण रिव्हिजन घेतो जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होते. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.